मी तुम्हाला इडली बनवून दाखवणार आहे. तर इथं मी हे तांदूळ आठ तास भिजवून घेतलेत, उडीद डाळ भिजवून घेतली, हे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत. तर आता आपण हे वाटून घेऊया. हे तांदूळ मी राशनचे घेतले. बघा, हे तांदूळ आपण वाटून घेतलेत मी. तर आता हे एका भांड्यात काढून घेऊया. तांदूळ आपले वाटून झालेत. तर आता उडदाची डाळ वाटून घेऊया. उडदाची डाळ पण आपली वाटून झाली. तर आता ह्याच्यामध्ये तांदळाच्या पिठा तांदळा वा वाटून घेतलेल्या तांदळामध्ये वाटून घेतलेली डाळ घालून घेऊया. चवीप्रमाणे मीठ घालूया, त्याच्यामध्ये सोडा घालूया. तर बघा, हे पीठ आता एक आठ दहा तासासाठी याचं झाकण, डब्याचं झाकण लावून ठेवून देऊया आणि नंतर याच्या इडल्या बनवून घेऊया. आपण सांबरचं साहित्य बघून घेऊया. इथं वांग कापून घेतले मी एक, बटाटा, कांदा, कढीपत्ता, टोमॅटो, इथं लसण आणि खोबरं कोथिंबीर कुटून घेतली आहे मी. इथं चिंच गूळ एकत्रच भिजू घातलाय, भोपळा घेतलाय मी. इथं तीन प्रकारच्या डाळी घेतल्या, कोथिंबीर, इथं तीन प्रकारच्या डाळी घेतल्यात, मुगाची डाळ, तुरीची डाळ घेतली, मसुराची डाळ घेतली आणि मुगाची डाळ घेतली. तर आपण आता या डाळी शिजायला टा टाकूया. तर बघा, त्याच्यामध्ये आता आपण भोपळा टाकूया, डाळीमध्ये शिजायला घालूया. थोडीशी हळद घालूया आणि तेल. व डाळ शिजते आहे तोपर्यंत आपण इकडं भाज्या परतून घेऊया. सांबर पण तेल घातलंय, त्याच्यामध्ये मोहरी टाक घालूया, जिरं घालून घेऊया, कांदा. आता या सगळ्या भाज्या मी परतून घेणार आहे. वांग घालून घेऊया, बटाटा घालूया, टोमॅटो घालून घेऊया, आणि ही लसण, खोबरं आणि कोथिंबीर मीठ घालून कुटून घेतलेलं घालून घेऊया याच्यामध्ये. थोडीशी हळद घालूया, मिरची पावडर घालूया, चवीप्रमाणे मीठ आणि हा सुहाना मसा सांबर मसाला घालून घेऊया. नंतर हे चिंच गूळ भिजू घालून घेतलं होतं ते पण घालून घेऊया याच्यामध्ये. धने पावडर. बघा हे परतून झाले. आता आपलं वरण बघूया आपलं झालं का. तर बघा डाळ पण इकडं शिजली, शिजून तयार झाली आहे. बघा हे आपलं परतून झाले. तर आता आपण याच्यामध्ये वरण घालून घेऊया. वरण आणि भोपळा मी एकत्र शिजवला होता. इकडं पाणी गरम करायला ठेवूया. त्याच कुकरमध्ये मी पाणी गरम करायला ठेवले. तोपर्यंत आपण पाणी गरम होतंय तोपर्यंत आपण कोथिंबीर कट करून घेऊया. पाणी आपलं गरम झालंय, तर आता आपण याच्यामध्ये घालून घेऊया. तर बघा आता आपलं सांबर पण होतच आलंय. तर आता आपण इडली बनवायला घेऊया. आपण तेल लावून घेऊया.
तेल लावून झाले तर आता आपलं पीठ बघूया. आपलं आपण जे आठ दहा तास भिजत ठेवलं होतं, हे बघा पीठ पण आपलं व्यवस्थित तयार झालंय. हे बघा, थोडंसं तेल घालून घेऊया पिठामध्ये. पीठ पण आपलं घालून झालंय. तर आता आपण हे एक पंधरा मिनटं वाफवून घेऊया. चल बघूया आता आपण आपल्या इडल्या झाल्यात का. बघा, हे सुरी आता सुरीला चिटकत नाही, म्हणजे हे इडली तयार झाले. इथं सांबर पण तयार झाले आपलं. वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. तर बघा इडली आपली थंड झाली. तर आता आपण काढून घेऊया. बघा इडली सांबर आपलं तयार झाले.